हाय सर्वांचे Aapli Saee YouTube चॅनलला खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्री कालभैरव जयंती, त्यानिमित्त आपण आलेलो आहोत माणगावातील या श्री काळभैरव मंदिरात. या आज आपण कालभैरवाचे दर्शन घेऊया. हे आहे माणगावातील श्री कालभैरव मंदिर.
जयंतीनिमित्त आज देवळात पूजा ठेवलेली आहे. तर सर्व भावी भक्तजन पूजेला दर्शन घेऊन कालभैरवाचेही दर्शन घेत आहेत. खूप गर्दी आहे भावी भक्तांची. या आपणही त्यांच्याबरोबर दर्शन घेऊया.
केली आहे. ओम केशवाय नमः. देवाला प्रार्थना केली, माझे पती व जावई सुखरूपणे घरी परत येवो. श्री सत्यनारायण प्रभू, माझ्या पतीचा व जावयाचा अपराध होता आहे, त्यांना पूर्णपणे क्षमा कर, कारण तुझ्याशिवाय देवा कोण बरे त्यांना क्षमा करणार. अशी पुन्हा पुन्हा लीलावतीने देवाची करुणा भाकली. तिची खरी खुरी भक्ती व पूजन पाहून श्री सत्यनारायण देव तिच्यावर प्रसन्न झाले.
हे काय तीर्थ खाऊन तर स्वस्तिक माखनचोरच झाला आहे आणि प्रसादीचा आनंद तर एकदम भारी घेत आहे. चला आता आपले दर्शन झालेले आहेत, आता आपण घरी जाऊया. आणि व्हिडिओला आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.